मला 15 वर्षाचा वारीचा अनुभव आहे. यावर्षी पालखीचा मान लोहगावला मिळाल्याने ह्या 15 जणांचा तरुण मुलांचा स्टाफ माझ्या बरोबर आहे. आम्ही पालखीला चाललेलो आहे पायी पायी.
आम्ही 18 ते 20-25 वयाची पोरं पंढरपूरला चाललोय, 15 जण आमच्या गावातली. बाकीच्यांचा सर्वांचा एक एक दोन वर्षांचा अनुभव आहे, माझा पहिलाच आहे. खूप भारी वाटतंय.
बुधवार आषाढी पायीवारीचा सहावा दिवस. तुकोबारायांच्या पालखीने सकाळी लोणी काळभोर येथून प्रस्थान करून आता ऊरळी कांचन येथे विसाव्यासाठी थांबेल. त्यानंतर पालखी संध्याकाळी यवत येथे मुक्कामी जाईल.
रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही 28 वर्षापासून आपल्या लोहगावच्या दिंडी आजोळी दिंडीमध्ये चालत होतो. आज ते लोहगावच्या दिंडीमध्ये जास्त झाल्यामुळे आम्ही 3 वर्षापासून आमची पांडुरंग माऊली तुकाराम प्रसादिक दिंडी आम्ही गोलेगाव मंडळाने चालू केलेली आहे. त्याचा आम्ही सगळा आनंद घेत आहोत.
आता लोक किती दिंडीमध्ये?
125 लोक दिंडीमध्ये आहेत आमच्या. काही अडचण नाही, सगळे आनंदात चालतात. हा, आणि सगळे हरिभक्ती नामाचा गजर करीत सगळे ना करत करत पुढे चालतात. हा,
थोडासा जाऊ आता, थोडं इकडे इकडून जाऊ असं.
रामकृष्ण हरी. मी गेल्या वर्षीपासून दिंडीला येते, पण हा दिवस कधी येईल याची आतुरतेने आम्ही सगळेजण वाट पाहत असतो.
रामकृष्ण हरी माऊली. आज आमचा ऊरळी कांचनमध्ये दुपारचा विसाव्याचा ठिकाण असून आम्ही जेवण करून यवतला मुक्कामासाठी निघालेलो आहे.
गेली 12 वर्षापासून आम्ही इथं संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी येत आहोत. आम्ही इथे उरुळीचेच रहिवासी आहोत आणि सर्वजण आम्ही आतुरतेने पालखीची वाट पाहत आहोत.
कुठून आलेले तुम्ही? देववरून का? गाव कुठलं पण?